यायचं आहे. संस्थेच्या गाड्या तिथे असतात, संस्थेचे लोक तिथे असतात, योग्य प्रकारे मार्गदर्शन करतात आणि ते इथे घेऊन येतात. इथं आल्यानंतर पेशंटची सगळी काही व्यवस्था होते, त्यांची राहण्याची, खाण्याची, जेवण्याची सगळ्या प्रकारची व्यवस्था होते. आणि ऑपरेशन हे सगळ्या प्रकारच्या सर्जरी इथे फ्री केल्या जातात. त्यांना जेवण फ्री मिळतं, वरून बऱ्याचशा वेळेला कपडे पण दिले जातात.
हो का?
हां, ऑपरेशन नंतर जे कॅलिपर असतं ते कॅलिपरसुद्धा इथे फ्री मिळतं.
वा.
तर अशा प्रकारे ही कार्य करणारी संस्था आणि ही संस्था जी चालते आहे त्या सगळे डोनर लोक जे आहेत, जे दानी लोक आहेत, त्यांच्या दानावर हे चालत आहे.
हम्म. बरोबर.
एवढं मोठं कार्य आहे. इथले जे संस्थापक आहेत बाबूजी, त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली ही सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आज हा वटवृक्ष एवढा फोफावला आहे.
हम्म. सुरुवात केली. हम्म.
त्याचं कारण हेच आहे की इथे होणारे जे कार्य आहे ते इतर ठिकाणी कुठेच होत नाही. सगळे जे विकलांग लोक येतात इथे चांगले होऊन जातात, रडत येतात आणि हसत जातात. वाकड्या पायाने येतात, सरळ पायाने जातात. थोडं का होईना पण ते चालत जातात, त्यांची विकलांगता कमी होते आणि ते आनंदात राहतात.